तुम्ही काय गडबडीत गडबड आलाय?
सर, या ठिकाणी आयुष्यमान कार्डाची योजना केंद्र सरकारने राबवलेली आहे. ही योजना सर्व म्हणजे काय त्यांचं वयोमर्यादा काय असणार, त्या अ, कार्डाचा उपयोग कशा पद्धतीने होणार आहे?
नमस्कार, माझं नाव शशिकांत विलास जाधव. आम्ही Krisha hospital Karad, माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हॉस्प कडून माध्यमातून आलेलो आहे. हा हा कॅम्प आयुष्यमान कार्ड यांचा या माध्यमातून घेतलेला आहे. ग्रामीण लोकांना दवाखान्यासाठी याचा उपयोग व्हावा म्हणून हा कॅम्प आम्ही Krisha hospital Karad यांच्या माध्यमातून घेतलेला आहे. या कार्डचा उपयोग तीन वर्षापासून मुलांना ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत होतो.
हं.
ज्या सत्तर वर्षाच्या खालील जे मुलं आहेत त्यांना या दवाखान्यासाठी त्यांना उपयोग व्हावा म्हणून हा आयुष्यमान कार्डाचा उपयोग केलेला आहे.
पण आता हे तुम्ही म्हणताय की Krisha hospital Karad, आता आयुष्यमान कार्ड जर एक काढलं असेल, समजा काही आजार असेल किंवा तपासणी करायची असेल, तर ते त्या कृष्णा हॉस्पिटललाच जावं लागेल का त्याच्या दुसऱ्या हॉस्पिटलशी काही कनेक्टेड वगैरे आहे?
Karad. हां. नाही नाही आहेत. महाराष्ट्रात भरपूर मोठमोठे दवाखाने आहेत, ते कार्ड कुठेही चालू शकतं. तुमच्या सांगली जिल्ह्यात एक हजार ब्याऐंशी दवाखाने आहेत, तिथे हे कार्ड चालू शकतं.
हं. बरं, आता इथे सत्तर वर्ष म्हणजे तीन वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंत तुम्ही म्हटला सत्तर वर्षानंतर ज्येष्ठ नागरिक होणार त्या सुविधा आहेत.
हां हां ज्येष्ठ नागरिक.
पण या तीन आणि सत्तर वर्षामधल्या नागरिकांसाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतात?
तीन वर्षापासून सत्तर वर्षापर्यंत एक लाखापासून पाच लाखापर्यंत त्यांना मोफत उपचार होऊ शकतात.
हं. हं.
आणि सत्तर वर्षाच्या वरील लोकांना का नाही त्यांना एक रुपयापासून पाच लाखापर्यंत मोफत उपचार होऊ शकतात.
अच्छा, हे कार्ड आता तुम्हाला ते हे करण्यासाठी, नोंद करण्यासाठी कोणकोणत्या म्हणजे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात?
काय ना, फक्त कार्ड घेऊन जायचं आहे, स्कॅन केलं की झालं.
नाही नाही, आत्ता जेव्हा नोंद करायला तुमच्याकडे जेव्हा हे सगळं नोंद करताय त्यावेळेला डॉक्युमेंट्स कुठले लागतात की?
हां, फक्त आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक मोबाईल.
मोबाईल.
हां.
अच्छा. सत्तर वर्षानंतरचे जे आहेत त्या पण ह्या सांगितलेत. याचा म्हणजे कुठल्या आजारासाठी की कोणताही आजार असेल तर त्याला हे सगळं अ, उपयोग.
सत्तर वर्षाच्या वरील आहे का नाही त्यांना सर्व आजार फ्री आहे.
हं.
हां, त्यांना एक रुपयापासून पाच लाखापर्यंत मोफत उपचार होऊ शकतो.
आणि आणि सत्तर वर्षाच्या आतमध्ये
आतील लोकांना आहे का नाही त्यांना एक लाखापासून पाच लाखापर्यंत.
म्हणजे मग कोणताही आजार असेल तरी चालेल.
हां, चालतं.
म्हणजे असं काय त्याच्यावरती पर्टिक्युलर हाच आजार असेल तरच ही योजना लागू आहे असं काही नाही ना?
हां हां. आता त्यांना प्रत्येक दवाखान्यात वेगवेगळं ऑफिस केलेलं आहे, त्यामध्ये ते सांगतात.
हं.